माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अरे एक ही नारा, एक ही नाम, हर हर. अब की बार, अब की बार, अब की बार. प्रभाग क्रमांक 11 मध्ये जो हिंदुवादी गड म्हणला जातं, ह्या प्रभागात आपले सोलापूरचे लोकप्रिय अधिकृत उमेदवार रामभाऊ सातपुते यांच्या स्वागतासाठी आपण एवढ्या बहुसंख्येने हिंदू एकत्र आलेला आहे, त्याबद्दल पहिल्यांदा मी आभार व्यक्त करतो. तसेच या प्रभागात शहर मध्य व शहर उत्तरच्या सेंटर असल्याकडे या ठिकाणी 8 बूथ आहेत. या 8 बूथात तो एकूण 11,000 मतदार आहेत. त्यापैकी 50 ते 55% मतदार जरी झालं त्या ठिकाणी प्रत्येक बूथवरती भारतीय जनता पार्टीला 500 ते 600 मतदान असेल व काँग्रेसला 50च्या आत असेल हे मी ग्वाही देतो. असे एकूण 4 ते 5 हजार मतदानचं या प्रभाग 11 मधनं मी 5,000चा लीड देतो असं ग्वाही देतो. बंगल्याच्या मागे हो बा, काय म्हणलं? हो रे
नमस्ते, मोदीजींकडून आलोय, आशीर्वाद असू द्या. मोदीजींकडून आलोय.
त्यांच्यावर हो रे ना.
अरे भारतीय जनता पार्टीचा, अरे भारतीय जनता पार्टीचा.
जय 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 भीम. मित्रांनो, या ठिकाणी solapur लोकसभेचा उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यांना भेटायला आलोय.
हो हनुमाना
या मल्लिकार्जुन नगर असेल, किसन नगर असेल, राजीव नगर असेल, समाधान नगर असेल, हा भाग भारतीय जनता पार्टीला मानणारा भाग आहे आणि मोठ्या प्रमाणात जनता या ठिकाणी भाजपासोबत आहे.
युवराज.
आणि समोरचे उमेदवार जे ते या भागाचं नेतृत्व करतात, परंतु इथले रस्ते, इथले असणारे वेगवेगळे कामं फक्त हा भाग भाजपाचा भाग आहे म्हणून करत नाही आहेत. आपल्याला सांगतो की आपण 2024च्या या निवडणुकीमध्ये मोदीजींसोबत राहा. ज्या मोदीजींनी गोरगरिबाला घरं दिले, ज्या मोदीजींनी उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून गॅस दिले, ज्या मोदीजींनी आपलं राम मंदिर बांधलं, त्या मोदीजींच्या मागे आपण ताकदीने उभं राहा. या भागातील भविष्यातले प्रश्न निश्चित आपण सगळे मिळून सोडवू. आणि आपल्या सगळ्यांना सांगतो की ही निवडणूक देशाची आहे. या निवडणुकीमध्ये राष्ट्रहित प्रथम मानून आपण सगळ्यांना मोदीजींना आशीर्वाद द्यावेत. येत्या 7 तारखेला कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आपण भारतीय जनता पार्टी आणि मोदीजींना मतदान करावं एवढीच विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.